नमस्कार, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत श्री दत्तक्षेत्र कारंजाबद्दल. श्री क्षेत्र कारंजा हे दत्तात्रेयांचा मानव अवतारातील दुसरा अवतार असलेले श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांचे जन्मगाव आहे. आजही श्री नरसिंह सरस्वती स्वामींचा वाडा चांगल्या स्थितीत असून याच वाड्यात श्री योगीराज वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी यांना श्री नरसिंह सरस्वती स्वामींचा साक्षात्कार झाला होता. त्या वाड्यामध्ये आजही स्वामींचे अस्तित्व जाणवते. हे एकमेव असे दत्तक्षेत्र आहे की ज्या ठिकाणी बालस्वरूप श्री नरसिंह सरस्वती स्वामींची मूर्ती आहे. इतर क्षेत्री स्वामींच्या चरणपादुका आहेत. विदर्भातील कारंजा नगरीतील अंबाभवानी आणि माधव या दाम्पत्याला नरहरी नावाचे पुत्ररत्न प्राप्त झाले. हेच श्री नरसिंह सरस्वती स्वामी आहे. अशी आख्यायिका आहे की जन्मताच नरहरी बाळाच्या मुखातून ओंकाराचा उच्चार बाहेर पडू लागला. अशा प्रकारे या नरहरीने श्री दत्तात्रेयांच्या द्वितीय अवतारात जन्म घेतला असे मानले गेले. स्वामी नरसिंह सरस्वती यांचे बालपण आणि उपनयनापर्यंतचा काळ हा कारंजा येथेच गेला. उपनयन संस्कारानंतर एका वर्षाने नरहरी तीर्थयात्रेसाठी निघाला आणि त्याने काशी येथे संन्यासी दीक्षा घेतली. त्यानंतर श्री नरसिंह सरस्वती असे नाव पडले. प्रसिद्ध दत्तभक्त स्वामी ब्रह्मानंद सरस्वती यांच्या अथक प्रयत्नाने जन्मस्थळी गुरुमंदिर उभारण्यात आले आहे. आता या गुरुमंदिरात सण उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्ही कारंजा येथे गेला आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.